नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यातून अनेक नेते इच्छुक आहेत, मात्र या उमेदवारीच्या शर्यतीतून पालकमंत्री गिरीश बापट बाहेर पडतील अशी चर्चा ऐकायला मिळतेय. कारण पक्षाने बापटांवर पश्चिम महाराष्ट्र युती समन्वयक म्हणून जबाबदारी टाकली आहे. त्यामुळे बापटांचा उमेदवारीचा पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा आणि सेनेची युती झाली आहे. यामुळे पक्षातील नेत्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी भाजपकडून गिरीश बापट आणि शिवसेनेकडून डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या जबाबदारीमुळे बापट यांना लोकसभा लढवता येणार नाही अशी चर्चा आहे. मावळ लोकसभेसाठी पार्थच असेल असं नाही, कोणताही उमेदवार असल्यास त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा असं गोंधळात टाकणारं वक्तव्य करून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुन्हा संभ्रम निर्माण केलाय. काल मावळमध्ये बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांशी पवार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. यावेळी त्यांनी मावळचा राष्ट्रवादीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसून येत्या दोन ते तीन दिवसात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यादी जाहीर करतील असं म्हणाले. दरम्यान तिकडे अजित पवार यांनी मात्र मावळमध्ये नवखा उमेदवार असेल तर त्याला सांभाळून घ्या असं विधान केलंय. त्यामुळे मावळ लोकसभा उमेदवारीबाबत पुन्हा चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी संघटना राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवणार आहेत. काल शिरूरमध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव नांदकिले बारामतीतून तर प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब घाडगे यांची SHRUR LOKSABHA मतदारसंघातून उमेदवारीही जाहीर करण्यात आली आहे. भाजपा आघाडी आणि काँग्रेस आघाडी सोडून जे पक्ष शेतकऱ्यांसाठी काम करायला तयार आहेत त्यांनी आमच्यासोबत यावं असंही संघटनेतर्फे सांगण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकांच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखली जाणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच पिंपरी पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पोलीस आयुक्त आर के पद्मनाभन यांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता न्यायालयीन काम आणि आजारपण वगळता पोलिसांना सुट्ट्या घेता येणार नाहीत. पिंपरी पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत मावळ, शिरूर पूर्ण मतदारसंघ तर बारामतीचा काही भाग येतो. त्यामुळे कडेकोट बंदोबस्त आणि सुव्यवस्थेसाठी पोलिसांच्या सुट्टीचा हा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या पाण्याची समस्या अतिशय गंभीर बनली आहे. त्यातच जलसंपदा विभागाच्या हलगर्जीपणामुळे पाण्याची समस्या आणखीनच तीव्र होत असल्याची टीका करत काल जुन्नरमध्ये नगरपालिकेतील सत्ताधारी शिवसेनेच्या नगरसेवकांनी आंदोलन केलंय. जलसंपदा विभागाकडून माणिकडोह धरणातून जुन्नर शहराला मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही असा आरोप यावेळी करण्यात आलाय. दरम्यान जलसंपदा विभागाचे अभियंता, धरणाचे अभियंता, नायब तहसीलदार यांच्याशी चर्चा करून मागण्या मान्य करण्याचं पत्र मिळाल्यानंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. उन्हाळा वाढत चाललाय तशी पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पाणी टंचाई भीषण होत चालली आहे. शेती, जनावरं, पिण्याचं पाणी यांची गरज भागवणं मुश्किल झालंय. त्यामुळे आतापासूनच नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावं लागतंय. जिल्ह्यात टँकरची संख्या आता अठ्ठ्याहत्तर झाली आहे, तर तब्बल नऊ तालुक्यांमधील बेचाळीस गावांमध्ये सध्या टँकरने पाणी सुरू आहे. त्यामुळे पुढचे दोन महिने आता कसे जाणार असाच प्रश्न उभा राहतोय.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.